नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आत्ताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, आपण सुरुवातीला बघूया किनारपट्टीला कोणत्या भागामध्ये आज दुपारनंतर पाऊस जोर वाढतो आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जर बघितलं आज दुपारनंतर तर हा जो काही परिसर आहे सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा या सर्व परिसरामध्ये आज दुपारनंतर जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी वाढत आहे. या सर्व परिसरामध्ये राजापूरकडे देखील पावसाचा जोर वाढत आहे. विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन, राजापूर, वाडापेठ, पुरंदगड, लांजा जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. रत्नागिरीमध्ये रत्नागिरीकडे देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर जोरदार पावसाची शक्यता दुपारनंतर आहे. माखजन, कोयना, पाटणकडे मध्यम स्वरूपात राहील. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरी शक्यता. प्रतापगडकडे मध्यम स्वरूपात राहील. गोरेगाव, दिवेआगर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आज दुपारनंतर बघायला मिळू शकत आहे. आणि या ठिकाणी रात्रीच्या दरम्यान पुन्हा एकदा जोर वाढत आहे. रायगड जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढत आहे. या ठिकाणी देखील मध्यम सरींची शक्यता आहे. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, सुधागड, रोहा, नागोठाणा, काशी, रेवदंडा मध्यम स्वरूपाचा भाग बदल जोरदार पाऊस या ठिकाणी दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकतोय. सायंकाळच्या दरम्यान देखील या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त आहे. मुंबईकडे जर बघितलं, मुंबईमध्ये दुपारच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर मध्यम सरींची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. पालघर जिल्ह्याकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये दुपारच्या दरम्यान बघायला मिळू शकतं. या ठिकाणी काही भागामध्ये मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. पालघर जिल्ह्याकडे वादळी वारे जास्त बघायला मिळू शकतोय पालघरमध्ये. नाशिककडे पावसाचा जोर आज बऱ्याच भागामध्ये दुपारनंतर जबरदस्त वाढत आहे. दुपारनंतर जोरदार पावसाची शक्यता. हा जो काही परिसर आहे सटाणा, देवळा, कळवण, चांदवड, दोधांबे जोरदार पावसाची शक्यता आहे. मालेगाव, मनमाड, येवला या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. निफाड, नाशिक, सिन्नर, त्र्यंबक, इगतपुरी या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आज दुपारनंतर आपल्याला बघायला मिळू शकते. जबरदस्त पावसाचा जोर या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये वाढत आहे. निमगाव, सिन्नर, वावी, मंजूर, देवगाव, म्हाळसाकोरे, निफाड, लासलगाव सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. संगमनेरकडे मात्र पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. संगमनेर, नांदूर शिंगोटे, वावी, जवळके हा जो काही परिसर आहे, शिर्डीचा काही परिसर आहे, जोरदार पावसाची शक्यता आहे. अकोला तालुक्याकडे देखील जोरदार पाऊस आज बघायला मिळू शकतोय या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये जोर जास्त आहे. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पावसाचा जोर जास्त वाढत आहे. रात्रीच्या दरम्यान देखील पावसाचा जोर या ठिकाणी जास्त आहे. तसेच राहुरी गोडेगावकडे मध्यम स्वरूपाचा, भगूर पाथर्डी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगर, राळेगाव या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. पारनेरमध्ये देखील जोर वाढलेला आहे. पारनेर, सुपे मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. जामखेड, कर्जत, करमाळा, शेवगाव, श्रीगोंदा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस लगतच्या परिसरामध्ये. आणि पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं, पुणे जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यात देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस दुपारच्या दरम्यान दुपारनंतर बघायला मिळू शकतो. जुन्नर, मंचर, आळकुटी, शिरूर, चाकण, राहू, दौंड सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे, लोणी, काळभोर, वाघोली, आळंदी, पुनावले, सुजगाव, धायरी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुणे जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. सासवड, लोणंद, फलटण, बारामती मध्यम स्वरूपाचा जास्त ठिकाणी राहील. सातारामध्ये जर बघितलं, साताराच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. सातारा, कोरेगाव, रहिमतपूर, अंधाह तसंच वडूज, कठावणी, धालदैवडी, मोल, आदराकी, नांदल, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाची शक्यता आहे सातारामध्ये. आणि सोलापूरकडे करमाळा, इंदापूर, अकलूज मध्यम स्वरूपाचा, पिलीव, सांगोले, पंढरपूर, माहुली, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि मित्रांनो सोलापूरमध्ये रात्रीच्या दरम्यान पाऊस, सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे. रात्रीच्या दरम्यान देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. सायंकाळच्या दरम्यान अकलूज, पिलीव, पंढरपूर, माहुली, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि सांगली कोल्हापूरकडे जर बघितलं तर सांगलीकडे दुपारच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. सायंकाळच्या दरम्यान जोर थोडा कमी होत आहे, मात्र रात्री मध्यरात्रीला जोर जास्त आहे सांगली कोल्हापूरकडे. सांगलीमध्ये बघितलं, सांगली कुरुंदवाड कुडाची अथणी मध्यम स्वरूपात, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी मध्यम स्वरूपातच पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरकडे सांगलीपेक्षाही जोर जास्त आहे. कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर हा जो काही सर्व परिसर आहे, कोकरूड, मलकापूर मध्यम स्वरूपाचा, पुरवाडा, संगरूळ, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुड, बिद्री, राधानगरी, गगनबावडा, राधानगरी गगनबावडाकडे जोर जास्त आहे. बाकी भागकडे मध्यम स्वरूपाचा राहील. भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. मित्रांनो आता छत्रपती संभाजीनगरकडे बघूया काय परिस्थिती आहे आज दिवसभरामध्ये. तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरकडे आज दुपारनंतरच्या वातावरण बघितले तर बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जोर थोडा कमी आहे छत्रपती संभाजीनगरकडे. तर पावसाचा जोर गंगापूर, वैजापूरकडे जास्त आहे. धरण क्षेत्राकडे देखील मध्यम स्वरूपाचा राहील. धाकेपाल, पैठण, दहीगाव, भक्तापूर तर या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. सेंद्रामडी, सी पिपरी, काचोड, पाचोड हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. छत्रपती संभाजीनगरपेक्षाही जोर थोडा कमी आहे जालना जिल्ह्याकडे. जालनाच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे जालनामध्ये.
तसेच गोला, पांगरी, तारगाव, पानवाडी, अंबाडी, शिवरनगर, तानवाडी हलक्या मध्यम सरी. वडीगुद्रा, मजगाव, शेवता, मंगळूर, उमापूर, गेवराई सर्वत्र हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. बीड जिल्ह्याकडे जोर वाढलेला आहे. बीडमध्ये जर बघितलं दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बीडच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतो. जालना जिल्ह्याच्या दक्षिणेला मात्र रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्याकडे जोरदार पाऊस, बीड, गेवराई, माजलगाव जोरदार पावसाची शक्यता आहे. सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त वाढत आहे. अंबेजोगाईकडे मध्यम स्वरूपाचा, धारूर, केज, येळंब, चौसाळा मध्यम स्वरूपाचे पावसाची शक्यता आहे. धाराशिवमध्ये जर बघितलं कळंब, मासा, तारखेड, भूम मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. येडशी, पेठ, खामगाव, बेलीम, धाराशिव, तुळजापूर विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता धाराशिव आणि आसपासच्या काही परिसरामध्ये सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. या ठिकाणी दुपारच्या दरम्यान जोर कमी होत आहे, मात्र सायंकाळच्या दरम्यान जबरदस्त पाऊस जोर धाराशिवमध्ये वाढत आहे. तर मित्रांनो लातूरकडे बघितलं असता लातूर, औसा, किनीथोट, शिरोनंदपाल हा जो काही परिसर आहे, लातूर रोड, रेणापूर सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. अहमदपूर, बर्दापूरकडे जोरदार पाऊस दुपारनंतर. परळी, गंगाखेड जोर जास्त आहे. परभणीच्या उत्तरेला जोर थोडं कमी आहे. बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी झरीबुरी, जिंतूर, सेलू, पाथरीकडे बघायला मिळू शकत आहे. नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेठउमरी, हिमायतनगर, उमरखेड सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. हिंगोलीकडे जर बघितलं हिंगोलीमध्ये आज दुपारच्या वातावरणामध्ये पावसाचा जोर कमी आहे. सायंकाळच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान हिंगोली आणि नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपात राहील. रात्रीच्या दरम्यान नांदेड वाघाळा हिंगोलीकडे मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. मित्रांनो विदर्भाकडे बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. आज दुपारनंतरचे जर वातावरण बघितले नागपूर जिल्ह्याकडे तर ढगाळ वातावरण राहील, हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. हलक्या मध्यम सरी नागपूर जिल्ह्याकडे आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. रात्रीच्या दरम्यान बघितलं रात्री मध्यरात्री मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. म रात्री आणि मध्यरात्री जोर वाढत आहे नागपूर जिल्ह्याकडे. नागपूर, कामपट्टी, वाघोली हा जो काही परिसर आहे, पाचगाव, हिंगणा, धामणा या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो रात्री मध्यरात्रीला. भंडारा जिल्ह्याकडे देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील रात्री मध्यरात्रीला. आज दुपारनंतर पावसाची शक्यता कमी आहे भंडारा जिल्ह्याकडे. गोंदियाकडे देखील ढगाळ वातावरण राहील. आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. रात्री मध्यरात्रीला या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस, उत्तरेला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय गोंदियामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. गडचिरोलीकडे जर बघितलं गडचिरोली जिल्ह्यामध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये आज दुपारच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, भा पावसाची शक्यता हलक्या मध्यम स्वरूपात आहे. चंद्रपूरकडे देखील पावसाची शक्यता हलक्या मध्यम स्वरूपात आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकते. राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, भाताडी, भद्रावती या सर्व परिसरामध्ये आपल्याला हलक्या मध्यम सरी. यवतमाळ जिल्ह्याकडे जर बघितलं यवतमाळमध्ये आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. सायंकाळच्या दरम्यान पावसाला सुरुवात होत आहे. रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे यवतमाळ जिल्ह्याकडे. रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान पांढरकवडा, परवा, पेंढारी, पतनबुरी, गोमुत्री, घाटंजी, मोहाडा, करंजी या परिसरामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. रुई, दिग्रस, दारव्हा, नेर मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. वर्धा जिल्ह्याकडे बघितलं तर वर्धा जिल्ह्याकडे बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. पावसाची शक्यता हलक्या मध्यम स्वरूपात बघायला मिळू शकते वर्धा जिल्ह्याकडे.
अमरावतीमध्ये अमरावती, चांदूर, मोझरी, आष्टी हा जो काही सर्व परिसर आहे दुपारच्या दरम्यान हलक्या मध्यम सरी, सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे. रात्रीच्या दरम्यान देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय काही परिसरामध्ये. अमरावतीच्या अमरावती, चांदूर, मोझरी, अचलपूर, चिखलदरा मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. अकोलामध्ये मात्र जोरदार पावसाची शक्यता रात्रीच्या दरम्यान आहे. दुपारच्या दरम्यान जोर कमी आहे, हलक्या मध्यम सरी, मात्र रात्रीच्या दरम्यान जोर वाढत आहे अकोला आणि आसपासच्या परिसरामध्ये. तर अकोलामध्ये रात्रीच्या दरम्यान जर बघितलं, अकोला हा जो परिसर आहे, अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. अकोलामध्ये वाशिमकडे हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये दुपारच्या दरम्यान आहे. दुपारच्या दरम्यान मध्यम स्वरूपाचा देखील काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. बुलढाणाकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जर बघितलं तर बुलढाणाकडे रात्रीच्या दरम्यान जोरदार पाऊस उत्तर भागाकडे राहील. बुलढाणा, मोठाला, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद या परिसरामध्ये. खानदेशात जळगाव जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता रात्रीच्या दरम्यान आहे. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, फैजपूर, तसंच आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, धरणगाव, एरंडोल, तसंच पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. धुळे जिल्ह्याकडे देखील जोरदार पावसाची शक्यता रात्रीच्या दरम्यान, सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. चोपडाकडे जोर जास्त आहे. धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा जोरदार पाऊस शक्यता आहे या ठिकाणी देखील. आणि नंदुरबारकडे जर बघितलं, नंदुरबारमध्ये देखील दुपारच्या दरम्यान दुपारनंतर जोरदार पाऊस होण्याची शक्यता नंदुरबारमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. नंदुरबार तसं आसपासचा परिसर, नंदुरबार, दोंडाईचा, शहादा, तळोदा, कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी हा जो काही लगतचा परिसर आहे, राणाला, कोपरली, शहादा, धनोरा, बोरचा, सुतारे, आचाली, तिटाणी सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये नंदुरबारमध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.